नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर अनेक आहेत कारणे. मग काय निवडून येणार नाहीत आप्पा बारणे? ज्यांच्या नशिबात नाही हारणे, त्यांचं नाव आहे श्रीरंग अप्पा बारणे.
मावळ लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या सभेसाठी काल पिंपरी चिंचवडमध्ये केंद्रीय मंत्री, आर पी आयचे ज्येष्ठ नेते, प्रमुख सर्वेसर्वा रामदासजी आठवले साहेब मेळाव्यासाठी आले होते. यावेळी श्रीरंग अप्पा बारणे पुन्हा एकदा निवडून येतील असा पुन्हा एकदा दावा रामदास आठवले यांनी केला.
फोटो देत आहेत. महायुतीचा महायुतीचा
या मेळाव्यासाठी मोठ्या प्रमाणात
सुजित
आर पी आयच्या कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती.
भारतीय जनता पार्टी शहर शाखेच्या वतीने शहराध्यक्ष शंकरभाऊ जगताप, शहराध्यक्ष बाबासाहेब त्रिभुवन, नगरसेवक संदीप वाघेरे त्रिभुवन, संदीप वाघेरे नगरसेवक सागर आंबोळकर नगरसेवक, बाळासाहेब ओवाळ नगरसेवक.
यावेळी व्यासपीठावर आर पी आयचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते उपस्थित होते.
आणि एवढी प्रचंड अशा पद्धतीची गर्दी पाहिल्यानंतर बारणेंचं पारडं अत्यंत जड आहे. आणि मी एवढंच सांगतो की घ्या तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांची आण, घ्या तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांची आण आणि निवडून द्या श्रीरंग आप्पांचं धनुष्यबाण. विरोधकांचा प्रचार अत्यंत गचाळ प्रचार आहे, अत्यंत विषारी प्रचार आहे. संविधान बदलणार, लोकशाही धोक्यात आलेली आहे, हिटलरशाही आहे. अरे हिटलरशाही असती तर मोदीजी मतं मागायला आले असते का? त्यामुळे अशा पद्धतीचा सगळा प्रचार खोटा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळे मोठ्या संख्येने आलेले आहात. आणि श्रीरंग आप्पांच्याबद्दल माझं मत अत्यंत चांगलं आहे. अत्यंत साधा माणूस आहे, साधा भोळा माणूस आहे. श्रीरंग आप्पा माणूस आहे साधा भोळा, म्हणून त्यांच्या बोटामध्ये उठतो आहे गोळा. त्यामुळं हा साधा भोळा माणूस आहे, चांगला माणूस आहे. आणि धनुष्यबाण घेऊन तो आता उभा असल्यामुळं आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. त्यामुळं तुम्हाला निवडून येण्याची अजिबात अडचण नाही. माझा पक्ष रिपब्लिकन पक्ष, माझे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ता, युवक कार्यकर्ते, मेन कमिटीचे कार्यकर्ते सगळे आपल्या पाठीशी ताकदीने उभे राहणार आहेत. आणि त्यामुळे तुम्हाला चिंता अजिबात नाही. तुमचं धनुष्यबाण तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो. आणि आपण सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपला धन्यवाद करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.